हाय, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठी आई या यूट्यूब चॅनलवरती आपण नेहमीच पॅरेंटिंग टिप्स, प्रेग्नन्सी टिप्स आणि बेबी केअर टिप्स याविषयी चर्चा करत असतो. सो गाईज, तुम्ही अजूनही आपल्या मराठी आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट्सही करा. सो आजचा विषय असा आहे की लहान बाळांना उन्हाळ्यात ज्या घामोळ्या उठतात त्या घालवण्यासाठी काय घरगुती उपाय आहेत याविषयी आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लहान बाळांची उन्हाळ्यात काय काळजी घ्यायची हे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे, तरीही मी थोडक्यात काही टिप्स सांगते. लहान बाळांना उन्हाळ्यामध्ये तुम्हाला हलके, सैल आणि मऊ कपडे घालायचे आहेत. जास्त अव्वळ किंवा टी शर्ट कपडे घालायचे नाहीत. यावर्षी टेम्परेचर खूप जास्त आहे, त्याचमुळे मुंबई, पुणे, नागपूर यासारख्या मोठमोठ्या शहरांमध्ये तर गरमी भयंकर वाढली आहे आणि गावाकडेही गरमीची बरीच झळ लागत आहे. सो आपल्या लहानग्यांची उन्हाळ्यात काय काळजी घ्यायची यावरती आपण डिटेल व्हिडिओ पहिल्यांदा पाहिलाच आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला लहान बाळांना सैल कपडे घालायचे आहेत. त्याचसोबत जर बाळ 6 महिन्याच्या आतलं असेल तर बाळाला 2 तासांनी आईने फिडिंग करायचं आहे. बाळाला मोकळ्या हवेशीर रूममध्ये ठेवायचं आहे. बाळ 6 महिन्याच्या पुढचं असेल तर बाळाला सतत थोडे थोडे पाणी द्यायचे आहे. बाळाला कलिंगड, काकडी, टोमॅटो असे ज्या भाज्यांमध्ये पाण्याचे प्रमाण जास्त आहे किंवा ज्या फळांमध्ये पाण्याचे प्रमाण जास्त आहे अशी फळं बाळांना द्यायची आहेत. सो आता आपण विषयाकडे वळूया. बाळांना जर घामोळ्या झाल्या असतील तर आपल्याला काय घरगुती उपाय करता येतील याकडे आपण वळूया. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जर बाळांना घामोळ्या झाल्या असतील तर बाळांना तुम्हाला जास्त अव्वळ कपडे घालायचे नाहीत. बाळांना सैलसर, मऊ आणि सुती कपडे घालायचे आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या खोलीमध्ये हवा खेळती राहते किंवा जी खोली थंड आहे अशा थंड खोलीमध्ये बाळाला ठेवायचं आहे. बाळाला जास्त उन्हामध्ये आपल्याला न्यायचं नाही आहे. बाळाच्या अंगावरच्या घामोळ्या घालवण्यासाठी आपण गुलाब पाणी आणि चंदन या दोन गोष्टींचा लेप एकत्र करून बाळाला ज्या ज्या ठिकाणी घामोळ्या आहेत त्या त्या ठिकाणी तो लेप लावू शकतो. तो लेप थोडा सुकल्यानंतर थंड पाण्याने पुसून घेऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे कोरफडीचा गर ज्या ज्या ठिकाणी बाळाला घामोळे आहेत त्या त्या ठिकाणी लावावा. तिसरी गोष्ट म्हणजे बटाट्याचा किस करायचा, त्याचं जे पाणी निघतं ते घामोळे आलेल्या ठिकाणी लावायचं. चौथी गोष्ट म्हणजे काकडी असते तीही किसून ती गर घामोळे आलेल्या ठिकाणी लावू शकतो. त्याचसोबत आईस बॅग्सने आपण बाळांना घामोळ्या आल्या आहेत त्या ठिकाणी शेकू शकतो. पपई ही सगळ्याच स्किन टाईपसाठी अगदी जेंटल आणि सॉफ्ट मानली जाते. पपईचा जो गर असतो तो घामोळ्या आलेल्या ठिकाणी लावावा, त्यामुळे ती जागा मऊ पडते आणि गार पडते.
हे जे मी घरगुती उपाय सांगितले आहेत, कोरफड म्हणा, पपई म्हणा किंवा बटाटा, पाणी, काकडी या गोष्टी नॅचरलीच थंड स्वरूपाच्या असतात. त्यामुळे त्या गोष्टींमुळे बाळाची स्किन ही मऊ पडते आणि घामोळ्या लवकर जाण्यास मदत होते. मला माहीत आहे की बाजारामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या पावडरी मिळतात, पण पावडरी आजकाल बाळांच्या स्किनसाठी एवढ्या सेफ नाहीत असं मानलं जातं. त्यामुळे पावडरनी तेवढ्यापुरतं बाळाची जी त्वचा आहे ती थंड पडते, पण त्यानंतरनं बाळाची त्वचा कोरडी कोरडी पडत जाते. बाळाच्या ज्या घामोळ्या आहेत त्याचा पापुद्रा निघू लागतो आणि त्यामुळे बाळाला परत जास्त त्रास होण्याची शक्यता असते. पावडर्स किंवा क्रीममुळे तात्पुरता आराम मिळतो, पण जर जास्त लवकर आणि घरगुती उपायांनी जर तुम्हाला घामोळ्या घालवायच्या असतील तर मी दिलेल्या टिप्स नक्की फॉलो करा. आशा करते ही ही माझी नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली असेल. आवडली असेल तर एक लाईक नक्कीच द्या, जेणेकरून मला अशा नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी इन्स्पायर होता येईल. Thank you.